नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मित्रांनो निमसोड येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान बडेबाबा केसरी मैदान संपन्न झालं. या मैदानात एकूण 52 गट पाडले आणि एक सामना असे 53 मित्रांनो गटाच्या सेमीच्या चिठ्ठ्या मित्रांनो निघाल्या आहेत आणि त्याच्यामध्ये आत्ता सेमी मित्रांनो काढले गेले आहेत. या सेमीमध्ये आज सेमी क्रमांक 3मध्ये आपला कारुंड एक्सप्रेस चिक्या आणि पुसेगाव हिंदकेसरी लक्षाविरुद्ध बुलेट आणि विसापूर कार्तिक ही सेमी क्रमांक 3मध्ये आपलं लढत बघायला भेटणार आहे. विसापूर कार्तिक विरुद्ध कारुंडे एक्सप्रेस चिक्या. त्याच्यानंतर सर्जा धादा आपला सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 2वरून पळताना दिसणार आहे. त्याचा पायरा आहे साखरवाडी बावऱ्या. त्याच्यानंतर वेगाचा शेवट सर्जा नक्की कोणत्या सेमीत, तर सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 7वरून वेगाचा शेवट सर्जा आपला पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर अवतार पवार यांचा अर्जुन आणि तांडव ही A1 जोडी आपला सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 2वरून पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो बकासूरचा सेमी क्रमांक 6 किंवा 7मध्ये आहे, तीसुद्धा अपडेट देतो, परंतु नेट जरा नसल्यामुळे मित्रांनो ही अपडेट मी लवकर टाकली, परंतु 6 किंवा 7मध्ये बकासूर आपल्याला पळताना दिसेल. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.